पालिका आयुक्तांनी घेतलेल्या जनता दरबारात विविध समस्या आणि प्रश्नांसंदर्भात NILAM NAGAR कॉलनीतील रहिवाशांनी निवेदन देऊन ते मार्गी लावण्याची मागणी केली आहे.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी झोन क्रमांक 1मध्ये जनता दरबार घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी विविध भागातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान मुरारजी पेठ निराळे वस्ती इथल्या निर्मल नगर कॉलनीतील नागरिकांनी या जनता दरबारात येऊन विविध समस्या आणि प्रश्नांसंदर्भात पालिका आयुक्तांना निवेदन दिलं. या भागात विविध ठिकाणांहून पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात येतं. सुमारे 2 ते 2.5 फूट पाणी कॉलनीत उभारतं. ड्रेनेज लाईन चोकअप होते. नाल्यातील पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत कॉलनीतील पाणी थांबून राहतं. यामुळं अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. याशिवाय कॉलनीत अत्यंत कमी दाबानं पाणी पुरवठा होतो. या संदर्भात वारंवार तक्रारी देऊनही अधिकारी वर्ग दुर्लक्ष करत आहेत. याबाबत त्वरित दखल घेऊन या समस्या मार्गी लावाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी अजय डोके, निशांत गायकवाड, संदीप नरळे, आदर्श कनकधर, आनंद डोके यांच्यासह कॉलनीतील रहिवासी उपस्थित होते.